धार्मिकभावना दुखावल्याप्रकरणी बंजारा समाजात संताप. दिग्रस तालुक्यातील सेवानगर फाटा येथे आज दिनांक 21 सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास एका प्रार्थनास्थळाची विटंबना झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकारामुळे बंजारा समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. प्राथमिक माहितीनुसार अज्ञात माथेफिरू व्यक्तीने प्रार्थनास्थळी जाणून बुजून अपवित्र कृत्य केल्याचा आरोप आहे. यामुळे बंजारा समाजाच्या धार्मिकभावना गंभीररित्या दुखावल्या गेल्या आहे. या प्रकरणी दिग्रस पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे नोंदवण्यात आले आहे. सद्यस्थितीत घटनास्थळी तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांनी पुढील 24 तासात आरोपीला अटक करण्याची ग्वाही दिली असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. या घटनेनंतर बंजारा समाजाचे महंत सुनील महाराज तसेच अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी समाज बांधवांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
जय सेवालाल. आज सेवानगर तांडा ग्राम येथे, तालुका दिग्रस येथे एक सकाळी 4 ते 5च्या दरम्यान एक अप्रिय घटना घडली. जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांच्या मूर्तीची एका माते फिरूनी विटंबना केली. या जागेला एक अनन्यसाधारण महत्व आहे. 275 वर्षापूर्वी जगद्गुरु संत सेवालाल महाराज जेव्हा रुईगडाला इथून 3 किलोमीटरवर आहे त्यांचं देहावसान झालं, ते शिव झाले, तेव्हा सर्व बंजारा समाजाचे बांधव, आमचे पूर्वज त्यांची अंत्यविधी रुई येथून पोहरादेवी येथे नेत असताना परमपूज्य संत सेवालाल महाराज यांची देहा खांदेपालट करण्याकरिता या पवित्र जागेवर जगद्गुरु सेवालाल महाराज यांचं देह ठेवण्यात आलं. ती पवित्र जागा ही आहे. आणि आज सकाळी 5 वाजताच्या दरम्यान एका अज्ञात माते फिरूने बापू सेवालाल महाराजांच्या मूर्तीची विटंबना केली. त्यांचं मी बंजारा समाजातर्फे, पोहरादेवी धर्मपीठ तर्फे तीव्र निषेध करतो. आमच्या ज्या भावना दुखवल्या त्याकरता सुद्धा मी त्यांचा निषेध करतो. परंतु मी आपल्या माध्यमातून समस्त बंजारा बांधवांना आव्हान करतो की आपण अहिंसेचे पुजारी आहोत. संत सेवालाल महाराज यांच्या विचारधारेवर चालणारे आपण बंजारा समाज आहे. बंजारा संत सेवालाल महाराज जे बोलले त्या काळी सेन साई व्हेस, किडी मुंगेन साई व्हेस, म्हणजे प्राणी मात्रावर सुद्धा माते तुझा आशीर्वाद असू द्या, पशु पक्षावर सुद्धा आशीर्वाद असू द्या, त्या विचारधारेवर चालतो. म्हणून आपण कोणतंही कायदा हातात न घेता शांततेने माननीय PI साहेब दिग्रस इथे बसलेले आहेत, त्यांनी अज्ञात इसमावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि 24 तासाच्या आत संबंधित माते फिरूला ते अटक करणार आहे. म्हणून आपल्याला शांततेच्या मार्गानेच आपल्याला पुढे चालायचं आहे. परत मी या अप्रिय घटनेचा निषेध करतो आणि सर्व आपल्या चॅनलच्या माध्यमातून अजून समाजाला आवाहन करतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून खोट्या प्रचाराला बळी पडू नका, अफवाला बळी पडू नका. सत्य मी आपल्या समोर मांडत आहे. शांततेने हा प्रश्न आपण सोडवलेला आहे, म्हणून आपण सुद्धा शांततेनेच हे संदेश देऊया. जय सेवालाल.
आज परमपूज्य सेवालाल महाराज यांचे मंदिरात जे कोणी समाजकंटक अज्ञात त्यांनी जो विटंबनेचा प्रकार केला, या सर्व समाजामध्ये त्याच्या प्रतिक्रिया उमटलेल्या आहेत. सर्वांना दुःख झालेलं आहे. सेवालाल महाराजांनी जगाला शांतता, प्रेम, सदाचार याचा संदेश दिला आणि सर्व समाज सेवालाल महाराजांच्या पोहरादेवी येतं प्रत्येक वर्षी भक्तिभावाने येत असतात. तर अशा संत सेवालालाची विटंबना करणं हे चुकीचं आहे. पोलीस प्रशासन तुमच्या समाजाच्या आणि तुमच्या भावनाच्या सदैव पाठीशी आहे. आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि 24 तासात त्याच्या मुसक्या आवळू अशी आम्हाला खात्री आहे आणि तुम्हाला 24 तासाची 100% आरोपी अटक करण्याचे वचन देतो आणि माझे दोन शब्द.
जय सेवालाल. जय सेवालाल. आज सेवागडे पर आता से संत महंत आणि जे गोर बंजारा समाजेर जे मळाव हो, की मळावेर कारण छ की आपणे जे सेवा भायार जे मूर्ती र, ओ मूर्तीर कोईतरी एखादी आपणे केता कोनी असो व्यक्ती आपणे सेवा भाया आदर्श गुरु सारू छ, आपणेरो साधू संत छ, आपणेर महान व्यक्ती छ आणि ओर नेतृत्वमा गोर बंजारा समाज ई काम करते रेच, जगरेच आणि जगेर ओन मार्ग वतारेच। आज सेवा भायार मूर्तीर विटंबना करे मावगी ती। काही वेळ आता खूप गरम माहोल र, पण आता जे मुंडे साहेब आहे, जे पोलीस स्टेशनेर PI छ, आता मोरे साहेब आहे, जे DYSP छ यवतमाळे, हे आपणेन आश्वासन दिने छ की 24 तासेर माई आपण जे ऊ मातो फिरू छ, जे ऊ विटंबना करेवाळो छ, ओन हम तमारे मुंड्यांग तो कोनी, पण वो कायदेशीर बिलकुल कारवाई करेवाळ। अभी वात है की प्रशासनेर हम भी अपेक्षा कर रहे था की तम तमार हसाबेती प्रशासन आणि त्यांच्या हिशोबाने त्यांच्यावर काय कारवाई करायची ते तुम्ही करा।
पण मार बंजारा समाजेन विनंती छ की आपणे लढा छ एक आरक्षणेरो, कधीतरी तमा हमा माई मतभेद वे करे सारू, तमा हमा माई फूट पडी चाय करनताणी, तमा हमारानु आदिवासी समाजेर कधीतरी लढाई हेई चाय, झगडा हेई चाय, सोशल मीडिया पर कोई एकमेकेन बोली चाय करनताणी ये प्रकार घडते रच, कोई नालायक लोक ये प्रकार घडाते रच। पण म आदिवासी समाजेन सुद्धा आतेती आव्हान करू छू व्हिडिओरे माध्यमे माईती की आम्हाला तुमच्या हिश्श्यातलं, तुमच्या जे आरक्षण आहे, जे 60% आरक्षण आहे, त्या 60% मधून आम्हाला आरक्षण नको, तुमच्या ताटातलं आम्हाला नको। आम्ही सरकारला डिमांड करायलो की आम्हाला वेगळी तरतूद करून गोर बंजारा समाजाला वेगळ्या स्वरूपातनी आरक्षण द्यावा। याकरिता आदिवासी समाजांना सुद्धा ही गोष्ट समजून घ्या। आणि रेगे आपणे गोरमाटी तो वो समाजेन म कूचू की तम असे वलटे सलटे काही पग वटाव मत की जे तमनार भविष्य खराब हे सक आणि मा बापेनी तकलीफ व, समाजेर बी नामुष्की जाव। ओरे सारू आपण से भळन जे मोर्चा टार्गेट बणा मेले छा, मोर्चान आजी टार्गेट बनावा। ये मुख्यमंत्री सरकारेम बेटे जकोण जे लोक छ, ओंदु पर प्रेशराइज करा, वतच कोनी तो दिल्लीन सगट जाया आणि आपण दारवान सगट 26 तारीखेर मोर्चा छ, आर्णीन 24 तारीखेर मोर्चा छ, पुसदेन 25 तारीखेर मोर्चा छ आणि यवतमाळेन 6 तारीखेर, 6 ऑक्टोबरेर मोर्चा छ। हे मोर्चामा आपण घर दार से कुलूप लगाताणी हे मोर्चामा आपण जत्रा आपणे गोरमाटी समाजेर ताकद वताया, वतराज प्रशासन काबूमा आय आणि आपणे आरक्षणेन सोपो जाय, ई वात लक्षेम लेतो हुयो म आतच थांबूचू। जय गोर, जय सेवालाल, जय नायक।
आज सकाळी पहाटे संत सेवालाल महाराजांचं जे काही मंदिर आहे सेवानगर येथे, या ठिकाणी भ्याड कृत्य करण्यात आलेलं आहे. एका माथेफिरूने हा समाजामध्ये जी काही शांतता आहे ती शांतता भंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संत सेवालाल महाराज एवढे शक्तिशाली संत आहे, ज्यांनी पुरुषाचं स्त्री बनवलेलं आहे, ते संत त्या भ्याड व्यक्तीला सहजासहजी सोडणार नाही, त्यांचं ते पाहून घेणार आहे. मी बंजारा समाजाच्या सर्व तरुणांना आव्हान करतो की आपण कुठल्याही अनुचित पावलं उचलू नये आणि कायदा हातात घेऊ नये, कारण काही लोकांचं ते मनसुबाच आहे की आपण जे काही ज्या पद्धतीने आपण वाटचाल करत आहे त्याला कुठेतरी गालबोट लागावं आणि महाराष्ट्रामध्ये शांतता व सुव्यवस्था भंग व्हावी आणि हा जो आपला विषय आहे अजेंड्यावर, त्या विषयाला कुठेतरी दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न काही लोक करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण त्याला बळी पडू नये. विशेषतः तरुणांना मी विनंती करतो की आपण कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार करू नये आणि सोशल मीडियावर दुसऱ्या कोणत्याही समाजा